लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हंटल की साईकमल ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचरला प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न नगर तालुक्यातील भिंगार येथील स्पर्श सेवाभावी संस्थेच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन केलं गेलं प्रसंगी कला क्रीडा शैक्षणिक सामाजिक संस्था उद्योग कृषी ऐतिहासिक समाजसेवक अशा विविध एकोणावीस क्षेत्रातील चाळीस जणांना मानपत्र पदक आणि स्मृतिचिन्हानं गौरवलं गेलं स्पर्श सेवाभावी संस्था स्पंदन प्रकल्पाच्या माध्यमातून कचरा आणि भंगार गोळा करणाऱ्या महिलांच्या आरोग्यावर काम आहे तर संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्यासह लायब्ररीसाठी लागणारी पुस्तकं उपलब्ध करून दिली जातात जिथे शब्द संपतात तिथे स्पर्श काम करतात या हेतूनच संस्था कार्य करत असल्याचं समाजसेविका ममताताई सपकाळ यांनी मला दिसतच नाहीये असं करू नका तुम्ही समोर यायला हवं स्पर्श सामाजिक संस्था म्हणजे सा सा मी जेव्हा ते पत्रिका बघत होते फार वेगळं नाही मुळात माझी स्वतःची अशी धारणा आहे की जिथे शब्द संपतात तिथे स्पर्श काम करतो आणि जेव्हा तुम्ही संस्थेचं नावच स्पर्श ठेवता तेव्हा तुमचं इंटेन्शन काय आहे तुमची तुम्हाला पुढे करायचं काय आहे हे लक्षात येतं मी महिलांसाठी काम करताय आणि त्या महिला आहे कचरा बेसणाऱ्या भंगार बेसणाऱ्या आणि वेचणाऱ्या मनाच्या ते चिवडावं लागतो जे काही आपण आपल्या घरातलं बाहेर टाकून देते ते दे जेव्हा चिवडलं जातं आणि त्यातून काहीतरी उपयोगी आहे का अशी वस्तू निवडली जाते खूप त्रास देणारा आहे ते सगळं पण त्यांच्या आरोग्याचा विचार जेव्हा तुम्ही करता आणि त्यांच्यासाठी आरोग्याचे किट्स जेव्हा तुम्ही त्यांना दर महिन्याला पुरवता मी त्या किट्समध्ये काय काय आहे तेही पाहिलं सगळ्या अतिशय लागणाऱ्या गोष्टी त्या तुमच्या किटमध्ये आहेत खूप अभिनंदन तुमचं ज्या समाजातल्या महिलांसाठी तुम्ही हे काम मानते जेव्हा आपल्याला असतो कुटुंबातून जन्माला आलेला असतो तेव्हा सगळं करणं सोपं जातं पण जेव्हा छोट्याशा याच्यातून तरी जेव्हा आपण करत असतो अगदी छोट्याशा स्कूल पासून धडपडत असतो आमचा भाऊ त्यावेळेला आनंद होतो आणि ते शाबासकीचे हात आपण सगळे देत असतात आणि ही शाबासकीचे हात सर आलमगीर सर आणि सगळ्यांनी तुम्ही या आलमगीर क्षेत्रात आणि रईम रियाज सर आणि सगळेच मान्यवर पत्रकार दादा आपले मेजर सगळ्यांनी हे दादांचं आपण एक मनोबल वाढवलं पाहिजे नक्कीच अशा संस्था अगदी चांगलं कार्य करत आहे आणि आपण पॅरेंट्सला आणि सगळ्यात थँक्यू म्हणू की आजकाल आपण बघतोय अगदी कुठेतरी मोठ्या स्कूल दिसतात कुठेतरी इंग्लिश बोलणारे टीचर्स दिसतात आणि आपण सगळे त्याच्या मागे पळत असतो मी त्या वाईट म्हणणार नाही कारण की मी शिक्षण क्षेत्रातून काम करत आहे पण आपण सगळ्यांनी प्रवीण दादा सारख्या व्यक्तीला हात देऊन तुमचे विद्यार्थी तिथे घालवतात आणि अगदी सुसज्ज असा व्यवस्थित कार्यक्रम आणि सगळं नियोजनबद्ध कार्यक्रम जेव्हा दादानी घेतला तेव्हा मला सगळ्यांना अभिमान वाटतो दादा साहेब मी तुम्हाला यावेळेला शब्द देऊन जाते फक्त प्री प्रायमरी स्कूल न ठेवता तुम्ही ती स्कूल मोठी करावी पहिली ते दहावी नाही तर बारावी सिनियर कॉलेज करावी आणि त्याच्यासाठी आमची सगळ्यांची जी जी मदत लागेल ती सदैव तुमच्या आम्ही पाठीशी असू तुम्हाला शासन दरबारी जी जी मदत शुभांगी द्यायची लागेल त्या मदतीसाठी मी सदैव तयार असेल इथ असिस्टंट चॅरिटी कमिशनर ऑफिस अहमदनगर अँड सी टू थाउजंड सिक्स्टी इट हॅज बिन कॉन्शियसली Implement useful activities for the benefit of society such as the woman empowerment, education and environment. The organization is also working on the health of women who are their head of collection waste material such as the glass, paper, waste and scrap. On behalf of the Swarchatabi Sousta, Orchid Peace School, and English medium. Pre primary school is being run at this place. From last three years, the work of developing students is being done through this school. A large number of curriculum activities are organized in the school to ensure that the students excel. These include tiger day, chocolate day, mango day, pink color day, green color day, nutrition week, fancy competition. कोविड एकोणाशे पोस्टल डे दिवाळी सेलिब्रेशन क्रिसमस सेलिब्रेशन गोकुळा अष्टमी राधा कृष्ण शिंगार कॉम्पिटिशन योगा डे कारगिल विजय दिवस इफर्ट आर द मेड टू अचीव होलिस्टिक डेव्हलपमेंट ऑफ स्टुडंट स्पर्श सेवाभावी संस्थेने खूपच चांगला कार्यक्रम आयोजित केला आणि हा जो उपक्रम आहे की विविध क्षेत्रातील लोकांचा सन्मान करणे आपण सगळेच चांगलं काम करत असतो पण ह्या उपक्रमाने किंवा आजच्या त्यांना आपण जी पोच पावती दिली आहे त्यांनी नक्कीच त्यांचा अजून हुरूप वाढेल त्यांच्या क्षेत्रामध्ये अजून पुढचे पाऊल ते गाठू शकतील आणि अजून पुढची धोरणं ते आखू शकतील तर त्यासाठी आजच्या कार्यक्रमाची त्यांना नक्कीच मदत होणार आहे ते त्यासाठी मी अशा उपक्रम अजून अजून उपक्रम ह्या सेवाभावी संस्थेतर्फे घेण्यात यावे त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करते आणि मला आज त्याचा भाग बनवलं त्यांनी यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करते या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थेच्या अध्यक्षा शीतल साळवे यांनी केलं सूत्रसंचालन शिक्षिका शुभांगी अमोलिक उषा तांबे यांनी केलं तर सर्वांचे आभार संस्थेचे संस्थापक सचिव प्रवीण साळवे यांनी मानले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षिका सुजाता अंगारखे केअरटेकर सुनीता बोराडे कविता हजारे यांनी परिश्रम घेतले या कार्यक्रमाला महाराष्ट्र शिक्षक असोसिएशनच्या अध्यक्षा शुभांगी पाटील डॉक्टर सारिका बांगर न्यास नोंदणी कार्यालयाच्या रुपाली गीते पोस्टल संघटनेचे संतोष यादव बुथ हॉस्पिटलचे प्रशासक मेजर देवदान कळकुंबे माहेर संस्थेच्या सुप्रिया मंडलिक संजय पठाडे मौलाना रियाज अहमद साहब विनय सपकाळ शरद झोडगे महसिन पठाण सुप्रिया मंडलिक संस्थेचे खजिनदार अमोल आल्हाट उपाध्यक्ष मीनाक्षी आल्हाट यांसह शिक्षक पालक मोठ्या संख्येनं हजर होते

राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा